श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धी आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि सकाळी सकाळी छान असं आपलं गरमागरम चहा घेतल्याशिवाय कोणतीच गोष्ट पूर्ण होत नाही, कारण दोन दिवसापासून एवढा पाऊस पडतो आहे ना की घ एकदम वातावरणामध्ये गारवा निर्माण झालेला आहे. तर सकाळी सकाळी छान चहा आपला झालेला आहे. चहा झाल्याच्यानंतर आपले जे नित्यकर्म आवरून घेतल्यावर देवपूजा झाली, सकाळची कामं पटापट आवरलेली कधी पण चांगली, म्हणजे पुढच्या आपल्या ज्या प्लॅनिंग असतं ते व्यवस्थित होऊन जातं. नाहीतर मग काय होतं, सकाळी थोडेसं आपण कंटाळा केला की पुढचीही कामं आपले हळूहळू पुढे चालढकल होऊन जाते. त्यामुळे मग शक्यतो सकाळची कामे ही सकाळीच आवरून घेतलेली. आणि वेळ भेटला तर आज बऱ्याचशा आंब्यांच्या ऑर्डर आलेल्या होत्या, तर त्याचीही सकाळी सकाळी मग थोडीशी पॅकिंग करू लागले, कारण बरेच पॅकिंग करायच्या होत्या. तर एका जणाला ते शक्य नव्हतं, कारण अर्जंट द्यायचं होतं. तर मग मी ते लगेच त्यांनाही मदत केलेली अक्षूच्या पप्पाला आणि आंबे पॅकिंग केलेली. तर सकाळी बारा वाजता ह्या ऑर्डर्स द्यायच्या होत्या. तर पावसाला पण एवढी सुरुवात झालेली की काल पण पाऊस, परवा पण एवढं वारं सुटलेलं. दोन तीन दिवसापासून खूप वारा पाऊस आणि त्या वाता वातावरणामध्ये एकदम गारवा निर्माण झालेलं, जसे काय पावसाळा सुरुवात झालेली. तर दुपारी थोडासा पावसाने विश्रांती घेतलेली. तर या वेळात अक्षू मस्त तिच्या पप्पांसोबत बॅटबॉल खेळत होती गॅलरीत. थोडासा एका दोरीला बॉल बांधलेला आणि वातावरण तर थंड आहेच, पण बाहेर जे निसर्ग दिसतोय ना तर एकदम क्लीन दिसतोय, म्हणजे असं पोल्युशन जराही दिसत नाही. एकदम छान आणि सुंदर पलीकडचे जे डोंगर पण दिसत आहे, पाठीमागचे डोंगर दिसत आहे. या डोंगरांच्या पलीकडेच माथेरानचे डोंगर आहे. आणि पावसाळा चालू झाला म्हटलं की मग मकाचे कणीस हे बॉईल केलेले, उकडलेले किंवा भाजून खाण्यात एक वेगळीच मजा असते. तर सध्या सीझन पण चालू आहे मकाच्या कणसांचं. तर घरी मी ऑलरेडी <laughs> आणून ठेवलेले होते आणि पाऊसही चालू होता. तर आधीने मस्तपैकी गॅसवरती ते भाजलेले. त्याला असं काहीतरी नवीन नवीन गोष्टी करायला आवडतात, तर त्याला म्हटलं ठीक आहे चल तू कर ह्या गोष्टी. तर त्याने ते मकाचं कणीस जे आहे तर ते त्याने कातरला प टाईट केलेलं, त्याला त्याला काही दुसरं काही सापडलं नाही, तर त्याने त्याच्यामध्ये मकाचं कणीस हे व्यवस्थित फ्राय केलेलं. मग त्याला त्या जोडी म्हणून लिंबू, लाल मिरची, थोडंसं मीठ, त्या असं काहीतरी सगळ्या गोष्टी त्याला त्यामध्ये त्या मकाच्या कणसावरती टाकून ते ते त्याला खायचं होतं.
पाऊस दाखवा, पाऊस दाखवा, आमच्या तोंडाला पाऊस.
तू खा ना. नको. अक्षूची फ्रेंड यात्मिका, तर तिचा बड्डे आहे, तर बड्डेसाठी काय घ्यावं काय घ्यावं, दुकानात गेल्यावर बऱ्याचशा वस्तू डोक्यात येतात की हे घ्यावं की ते घ्यावं. तर पॅन्ट शर्ट घेण्यापेक्षा लहान मुलांना कसं की काहीतरी वेगळं नवीन, आता खेळणी तर खूपच येत राहतात. तर मग म्हटलं चला, ती एक साऊथ इंडियन आहे, तर साऊथ इंडियन लोकांमध्ये शक्यतो ते स्कर्ट खूप वापरलं जातं. तर तिच्याकडे फ्रॉक आणि स्कर्ट मी खूप पाहिलेले आहे. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं म्हणून मग मी तिला हा ड्रेस बघितला कीच माझ्या मला आवडला आणि खूप सुंदर आहे. तर आणि कलरही विशेष म्हणजे खूप छान आहे. तर हा आहे जॅकेट आहे, तर त्याच्या आतमध्ये जे पंजाबी ड्रेसवरचं टॉप आहे ते आहे, तर त्याला अस्तर आहे आणि डिझाईन वर्क खूप छान होतं, तर मला खूप आवडलेला आणि व्हाईट असल्यामुळे अतिसुंदर दिसतो आणि कॉम्बिनेशन खूप छान आहे, व्हाईट प्लस पर्पल कलर. तर त्याचं स्कर्टही खूप सुंदर आहे. तर स्कर्टचं शक्यतो मला त्यातल्या त्यात त्या ज्या प्लेट्स आहेत त्या खूप आवडलेल्या. खूप दिवसापासून मी असा ड्रेस बघा बघत होते, परंतु लकीली तो मला आज भेटला आणि ते यात्मिकाचं नशीब की तिला हा ड्रेस मिळणार आहे आणि बड्डेचं गिफ्टही खूप सुंदर, मुळात मला आवडला आणि माझी मैत्रीणही सोबत होती, तर तिलाही तो ड्रेस आवडलेला. तिलाही तिने सजेस्ट केलं की तू हाच घे म्हणून, तर मग मी तो हा ड्रेस घेतलेला. त्याची पॅन्ट खूप आवडली, नेटची पॅन्ट होती, चमक मारत होती, पण विशेष म्हणजे त्याच्यात ती जी शिलाई होती ती खूप सुंदर होती, घातल्यावर एक वेगळाच लूक येईल. बऱ्याच दिवसापासून मी असं पॅन्ट शोधत होते आणि ते कधीतरी एखाद दिवस ठरलेला असतो ते त्या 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 दिवशी ती गोष्ट मिळते आणि मला ती मिळालेली. तर मला हा ड्रेस खूप आवडला. ब बरेच बरेच कपडे पाहिलेले मी, पण काहीतरी वेगळं हटके पाहिजे. नेहमी पॅन्ट शर्ट वगैरे या गोष्टी तर नेहमीच घातल्या जातात, पण काही एखादं फंक्शन वगैरे आलं तर मग आपण ट्रेडिशनल घालण्याचा प्रयत्न करतो. तर मग म्हटलं चला काहीतरी वेगळं, तर मग मी हा ड्रेस चॉईस केलेला आणि अक्षुलाही आल्यावर घरी दाखवलेला. तर तिला लवकर सांगितलंच नाही की काय आणलं आहे बॉक्समध्ये, तर नाहीतर मग तिचं पण होऊन जातं की तू सगळ्यांना आणतेस मला नाही आणत. तर मग नंतर तिला सांगितलं, तर मग बोलली ठीक आहे चालेल म्हणे.
तर मग मी हा ड्रेस नंतर पॅक केलेला, सगळ्यांना घरातल्यांना दाखवलेला, सगळ्यांना आवडलेला. तर आता या ड्रेसला फोल्ड मला पाहिजे तसं करताच आलेलं नाही, कारण जेवढं व्यवस्थित दुकानदारांना व्यवस्थित फोल्डिंग केलेलं होतं, पण मला तसं काय पार परफेक्ट काही जमलं नाही. पण पाहिजे तसे मी त्याचं फोल्ड केलेलं आणि ते बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवलेलं. आणि ते आदल्या दिवशी वेळ होता, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार पण होता आणि मंदिरात पण जायचं होतं आणि बऱ्याचशा संध्याकाळी बड्डेला पण जायचं, तर या सगळ्या गोष्टी शक्यतो होत नाही. म्हणून म्हटलं चला आज भेटलेलाच आहे वेळ, तर मग आजच पॅकिंग करून ठेवूया. तर मग पॅकिंगचंही काम मी आज आधीला देणार होते, तर त्याला ह्या अशा गोष्टी बड्डे पार्टीचं काहीतरी पॅकिंग किंवा एखादं गिफ्ट जाऊन आणणे, तर ह्या गोष्टी त्याला आवडतात. तर त्याला म्हटलं तू करतोस का पॅकिंग, तर बोलला ठीक आहे मम्मी मी करतो म्हणे. तर तो मार्केटला गेला, दुकानमधून त्याने गिफ्ट पेपरही आणलं आणि ते गिफ्ट पेपर जाऊन आणलं. त्याला एक्स्ट्रा पैसे दिलेले, कारण पन्नास रुपये दिलेले मी त्याला. आणि हे गिफ्टचं पॅक जे येतं, रॅपर येतं, तर ते साधारण फक्त पाच रुपयाला येतं. तर मुलांना या गोष्टींची सवय लागायला हवी की आपण एक्स्ट्रा पैसे दिले तर आपण त्या दुकानदाराकडून किती पैसे रिटर्न घ्यायचे किंवा ही वस्तू केवढ्याची आहे, ह्या गोष्टी या मुलांनी जर लवकर शिकलं ना तर मला वाटतं की जे गणित आहे, मॅथ आहे, ते शिकायला जरा सोपं जातं. जे एक्सपेरिमेंट जे बऱ्याचशा गोष्टीचा जर केलं ना तर त्या गोष्टी जरा जास्त लवकर समजल्या जातं असं मला वाटतं. कारण हा हा अनुभव माझा आहे. माझी आई मला नेहमी तेल आणायला पाठवायचे किंवा शेंगदाणे किंवा पंधरा वीस रुपये देऊन एखादे कपड्याचा साबण जाऊन आणायचं. मग त्या साबण दहा रुपयाचा असेल तर किती पैसे परत येणार, ह्या गोष्टीमधून आपण एक गणितही शिकतो आणि बाहेरच्या जगाशी कसं बोलायचं, समोरच्या व्यक्तीशी कसं बोलायचं, ह्या गोष्टी आपण सहज शिकून जातो. एक प्रकारचं प्रेशर आपल्यावरती येत नाही. तसंच मग मुलांनाही आपण या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांना बऱ्याच गोष्टी ह्या शिकल्या जातात. मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो. आपण किती पैसे दिले होते, वस्तू कशी व्यवस्थित आणली की चुकीची आणली आहे की खराब निघाली, तर त्या गोष्टी त्या मुलांना समजल्या समजायला हव्यात. या गोष्टी आपण स्वतःहून मुलांना सांगितल्या पाहिजे. खूप काही महागाच्या वस्तू नाही आणायला सांगायच्या, पण साधारण कमीत कमी पाच दहा किंवा पन्नास शंभर रुपयापर्यंतच्या अशा वस्तू मुलांकडून आणायला नक्कीच सांगावं. भले त्यांच्याकडून चुकत असेल तर त्यांना परत पाठवा दुकानात की एवढे एवढे पैसे झाले होते, एवढे पैसे रिटर्न यायला हवे. तर मुले ह्या गोष्टी शिकते ना, अनुभव येईन त्यांना आणि अनुभवातूनच माणूस शिकतो. कुणीही की जन्माला आलं की सगळ्या गोष्टी शिकत नाही, प्रत्येक गोष्टीचा अनुभव येतो आणि प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण चुकतो ना तेव्हाच ती गोष्ट ही माणूस व्यवस्थित आणि परफेक्ट शिकतो. त्यामुळे नक्की चुका व्हायलाच हव्या आणि त्यातूनच माणूस हा घडत असतो. तुम्हाला जर video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.